झोमॅटो मालामाल, रायडर बेहाल, सांगली जिल्ह्याची कथा. सांगली जिल्ह्यामध्ये ऑनलाईन फूड डिलिव्हरी करणारी झोमॅटो कंपनी फुल फॉर्मात असून ऑर्डर कस्टमरपर्यंत पोहोचवणारे रायडर मात्र कोमात. सांगली जिल्ह्यामध्ये झोमॅटो ही कंपनी फुल फॉर्मात असून रोजचे लाखो रुपये मिळवत, तेही रायडर लोकांच्या जीवावर. रायडर लोकांना मात्र तटपुंजी इतकी कमाई देत आहेत. आज दिवसाचे 10 ते 12 तास रायडरना अर्निंग 500 ते 600 रुपये देत असून त्यातील रायडर लोकांच्या तेलाचा खर्चच हा 300 रुपये स्वतःच करावा लागतो. शिवाय गाडीचा मेंटेनन्स हा वेगळा. अशी अवस्था सांगली जिल्ह्यातील झोमॅटोच्या रायडर्सची आहे. याला एकमेव कारणीभूत झोमॅटो कंपनी व यांच्यात इथे काम करणारे मॅनेजर. कारण रायडर यांना जेवढं काम कमी करता येईल हे त्यांच्याच हातात असतं आणि ज्यांनी हे अर्निंगमध्ये किंवा ज्या ऑफरमध्ये काटछाट केली जाते त्याचा मोबदला त्या TLला मिळत असतो. ही खरी वास्तविकता आहे. यामध्ये पूर्ण सर्व गोष्टींचा रायडर लोकांना फटका बसतो आहे. पर किलोमीटर 2 रुपये दर मागितल्याने तो मिळत नाही, ही व्यथा रायडर यांनी सांगितली व सर्वांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला आहे. 25/11/2025पासून सर्व झोमॅटो रायडर हे मुदत संपावरती जात आहे. तरी येत्या 25 तारखेला याचा जर छडा लागला नाही तर 25 तारखेपासून सांगली जिल्ह्यामध्ये खूप मोठं नुकसान झोमॅटो कंपनीला सोसावं लागणार आहे.